नमस्कार. आता अण्णासाहेब कर्णिक यांनी रमा आणि साईचं लग्न लावून देण्याचं ठरवलेलं असतं. त्याप्रमाणे त्यांनी अक्षयला तशी सूचना सुद्धा दिलेली असते की आता तू कॅटरिंगचं काम घे, पण अक्षयने त्यासाठी स्पष्ट नकार दिलेला असतो. अक्षयच्या मनात आता सारखं तेच घोळत असतं, कसं काय रमा आता त्या साईसोबत लग्न करू शकते? रमाला माहिती आहे ना मी इथे आहे आणि मी असताना सुद्धा रमा माझा विचार करत नाही, ती त्या साईसोबत लग्न करायला कसं काय तयार झाले, असं सारखं सारखं अक्षयला वाटत असतं. इकडे अक्षयला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर तिकडे आता रमा ही साईजवळ लग्न करण्यासाठी तयार झाली, त्यामुळे साई खूपच खुश असतो. खुशीत साई आता एन्जॉय करत असतो. आता इकडे रमा आणि साईचा साखरपुड्याची तारीख ठरलेली असते, सगळी जय्यत तयारीसुद्धा झालेली असते. आता अण्णासाहेब खूपच खुश असतात, कारण त्यांना हवा तसा जोडीदार रमासाठी मिळालेला असतो. ते म्हणत असतात, माझ्या मुलीला चांगला मुलगा भेटलेला आहे, आता एकदा तिचं लग्न झालं की मी मोकळा झालो. तर आता इकडे दुसऱ्या दिवशी साखरपुड्याची जय्यत तयारी झालेली असते. आता साखरपुड्याला सगळे जमलेले असतात आणि ते रमासुद्धा आलेली असते, साईसुद्धा साखरपुड्याला आलेला असतो. इकडे आता अक्षय खूपच टेन्शनमध्ये आलेला, दारू पिऊन तो आता बंगल्याच्या बाहेर उभा असतो. तो आता विचार करत असतो, काही होऊ दे, रमा आणि साईचा साखरपुडा होता कामा नये, माझी रमा दुसऱ्याची होताना मी बघूच शकत नाही, असा विचार करणारा आता दारुडा झालेला अक्षय आतमध्ये जायला निघतो. इकडे साखरपुड्याची तयारी जोरदार चालू असताना आता अक्षय हा आतमध्ये येतो आणि तो धिंगाणा घालू लागतो. अक्षय धिंगाणा घालतोय हे प्रकरण बघून सगळेच म्हणतात, काय झालं नेमका, कोण आहे हा बेवडा? त्यावेळेला आता अक्षय पुढे येतो आणि म्हणतो, कसं काय लग्न लावू शकता तुम्ही रमाचं आणि ते पण साईसोबत? त्यावेळी साई म्हणतो, अरे हा तर अक्षय आहे, आपल्या कॅटरिंगमध्ये काम करणारा अक्षय. त्यावेळी सगळेजण अक्षयकडे बघतात. अण्णासाहेब म्हणतात, हा अक्षय? अरे तो तर बेवडा दिसतोय, पक्का बेवडा आहे बहुतेक हा. त्यावेळी रमा म्हणते, अक्षय असं का करतोय? अक्षय देवधर खूप चांगला माणूस आहे. आता रमा मनातल्या मनात म्हणत असते. त्यावेळी अक्षय म्हणतो, नाही, ह्या रमाचं लग्न मी साईसोबत होऊच देणार नाही. त्यावेळी अण्णासाहेबांना राग येतो. अण्णासाहेब म्हणतात, तू कोण रे? तू एक आमच्या शाळेच्या कॅन्टीनमध्ये काम करणारा नोकर आहेस, नोकर, एवढं लक्षात ठेव. आणि तू इथे आलाच कसा काय? तुला निमंत्रण दिलं होतं का आम्ही इथे? तुला ऑर्डर दिली होती, ती पण तू स्वीकारली नाहीस. चल जा इथून आत्ताच्या आत्ता. त्यावेळी अक्षय जायला तयार नसतो. अक्षय जायला तयार नाही हे बघताच अण्णासाहेबांना खूपच राग येतो. अण्णासाहेब आता अक्षयचं थोबाड फोडतात आणि अक्षयला धक्के मारत तिथना बाहेर काढतात. झाला सगळा प्रकार बघून आता रमाला खूपच त्रास होऊ लागतो. रमा विचार करते, मी साखरपुड्याला होकार दिला म्हणून अक्षयला किती त्रास होतोय. अक्षय तर चक्क दारू पिऊन आला होता, याचा अर्थ अक्षयचं अजूनही माझ्यावर प्रेम आहे असा विचार रमा करत असते. आता रमाला सुद्धा खूपच त्रास होऊ लागतो. त्या त्रासातच रमा आता चक्कर येऊन बेशुद्ध पडते. तेवढ्यात साई रमाला सावरतो आणि रमाला म्हणतो, काय झालं रमा, रमा तुला काही त्रास होतोय का? त्यावेळी रमा काही साथ देत नाही म्हटल्यावर सगळेजण तिला हॉस्पिटलला घेऊन येतात. तर आता अक्षयचा प्लॅन यशस्वी झाला आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.